आवाज फुल आहे.
हा, आवाज येतो सर?
हा, नमस्कार. तो आवाज येतो?
आवाज
आवाज येत नाही. फुल आहे आवाज.
आवाज हा जवळ ना.
हा, आवाज येतो सर स्पष्ट?
हा, येतो आवाज?
हो, आवाज तुमचा येतो मला.
आवाज येतो का?
माझा येतो तुम्हाला? हो हो.
हा, आता येतो, आता येतो, आता येतो.
ओके. तर मला आता साहेब, खरं पाहिलं तर या प्रशिक्षणार्थींच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभे आहात.
हा.
याबद्दल मी प्रथमतः आपले 1,32,000 विद्यार्थ्यांच्या वतीनं आभार मानतो सर. खरं पाहिलं तर या विद्यार्थ्यांचा लढा खूप महत्त्वाचा आहे.
हा.
1,32,000 विद्यार्थी आहेत. शासनाने आता 11 महिन्याचं प्रशिक्षण यांना द्यायचं ठरवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आवाज येतो का माझा स्पष्ट? हॅलो.
हा, आवाज येतो?
तुम्ही लाईव्ह जॉईन करून बघून घ्या ना तिकडे कसं येतं. गुरुजन.
हॅलो, हा सर नमस्कार.
हा, आता येतो आवाज.
हा प्रकाश दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
प्रशिक्षणार्थींच्या पाठीमागे तुम्ही उभे आहात याबद्दल मी प्रथमतः आपले आभार मानतो. आवाज येतो माझा?
बोला बोला.
प्रशिक्षणार्थ्यांचा विषय खूप गंभीर आहे. सध्या बेरोजगारी वाढलेली आहे. या मुलांना 6-8 हजार आणि 10,000 दिले जातात. तुटपुंज मानधन आहे आणि 6 महिन्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा बेघर व्हावं लागणार आहे, बेरोजगार व्हावं लागणार आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे सर याबद्दल?
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की महाराष्ट्रातले 1,43,000 जे युवा प्रशिक्षणार्थी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेंनी, आवाज येतो माझा?
हो हो, येतोय.
शिंदेंनी त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे फार मोठा आशावाद निर्माण झाला होता या तरुणांमध्ये. परंतु जसे जसे 6 महिने संपत, मागच्या महिन्यामध्ये जवळपास या 1,43,000 युवा प्रशिक्षणार्थी 6 महिने संपले तेव्हा प्रत्येक तरुणामध्ये नैराश्य निर्माण झालं. त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आलं अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यांना जगावं की मरावं हा प्रश्न निर्माण झाला. कारण या सर्व तरुण पोरांनी जेव्हा ही प्रशिक्षण जॉईन केलं तेव्हा असं चांगल्या चांगल्या पगाराच्या नोकऱ्या सोडल्या आणि त्यांना असं वाटलं की आता आपल्याला कायमस्वरूपी रोजगार मिळेल या निमित्तानं. परंतु त्यांच्या हाती नैराश्य निर्माण झालं 6 महिन्याच्या कालावधीमध्ये. आता आमची एकच मागणी आहे की जे आमच्या तरुण या युवा प्रशिक्षणासाठी 11 महिन्याचा जो कंत्राटी GR तो लागू झाला पाहिजे. त्यांच्या मानधनामध्ये 25,000 रुपयाची वाढ, 25,000 रुपये वाढ झाली पाहिजे आणि यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण जर आपण या तरुण पोरांना जर कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला नाही तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तरुणांमध्ये नैराश्याचं वातावरण निर्माण होईल. म्हणून आमची युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण ताकदीशी या तरुण पोरांच्या पाठीमागे आहोत. जरी आम्ही जरी नसलो पण हे आमचे पोरं लहान मुलं आहे, आमचे भाऊ आहे, आमचे सगळे सोयरे जरी नसले तर या महाराष्ट्रातल्या मातीत जन्म घेतलेले पोरं आहोत. आमचं आर्थिक कर्तव्य बनते आम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रात वावरत असताना यांच्या मागं पूर्ण ताकद उभी करून यांना यांची हक्काची लढाई यांच्या पदरी पाळून घ्यावी हीच आमची भूमिका आहे. म्हणून गेल्या 4 महिन्यापासून आम्ही म्हणजे सर्वात पहिले अमरावती जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातली पहिली संघटना सुरू आणि या संघटनेच्या माध्यमातून आता पूर्ण महाराष्ट्रात जेवढ्या जेवढ्या संघटना आहे, म्हणजे माजी खासदार हरिभाऊ राठोड आहेत, सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर आहेत, अनुप चव्हाण आहेत, सर्व मंडळींना आम्ही एकत्र घेऊन आम्ही आता सर्व एकच आहोत, हम सब एक आहे या याच्या खाली आम्ही एकत्र येऊन आम्ही या 1,43,000 तरुण पोरांची लढाई आम्ही लढून राहिलो. आज आम्ही अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टाळ बजाव आंदोलन सुरू केलेलं आहे. जवळपास अमरावती जिल्ह्यात 400 ते 500 युवा प्रशिक्षण या आंदोलनात सहभागी झालेले आहे. आमच्यासोबत अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आकाश गडपाल आहे, सचिव अक्षय सरोदे आहेत, ओम कार्तिक आहे, ओम सर्व मंडळी आहे आणि सर्व टोटल प्रत्येक तालुक्यातून आले तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी विशेष करून मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे. तर आता आमची ही लढाई आज उद्या 23 तारखेला अमरावती जिल्ह्यातून कमीत कमी 400 ते 500 प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर एकत्र येणार आहे. कारण दिनांक त्या 3 मार्च पासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू आहे बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वामध्ये. आम्ही त्या आंदोलनामध्ये आपल्या जिल्ह्यातून प्रत्येक दिवशीला 100, 100, 150, 50 लोक जात आहे आणि 23 तारखेला त्या ठिकाणी म्हणजे उद्या रविवारला संध्याकाळी सर्व निघतील जवळपास 400 ते 500 प्रशिक्षणार्थी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून येणार आहे. आणि आता ते टाळ बजाव आंदोलन आहे प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. त्यामुळे आमचा आवाज, आमचा जो बुलंद आवाज आहे शासनापर्यंत पोहोचला पाहिजे, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अधिवेशन सुरू आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आमच्या मताशी सहमत आहे. ते पण लोक विधान भवनामध्ये, विधानमंडळात आमचा प्रश्न उचलून धरून राहिलेले आहे. त्यामुळे राजकीय दबाव, जनतेचा दबाव आणि या तरुण, पूर्ण तरुणाईचा दबाव निर्माण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि हे यश आम्ही पदरी पाहूनच घेऊ. रोजगार तरुण मुलांना, युवा प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार देण्याची करू, हीच या निमित्तानं आम्हाला तुम्हाला
द्या, नारे द्या, नारे द्या.
पाटील साहेब, सध्या
हम सब कशाचा रोजगार?
साबळे सरांना मला विचारायचं होतं. ताई, एक मिनिट, मला साबळे सरांना दोन प्रश्न विचारायचे आहेत.
रोजगार आमच्या हक्काचा.
साबळे सरांना मला प्रश्न विचारायचे होते दोन.
हमारी मांगे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
ताई, मला साबळे सरांना विचारायचं आहे. साबळे सर,
हा, बोला. हा.
5 महिन्याचा शासनाने कार्यकाळ वाढवलेला आहे, या संदर्भामध्ये तुमचं मत काय आहे?
बोला, बोला.
ही फक्त शुद्ध धुळफेक आहे. हे महाराष्ट्रातल्या तरुण पोरांना कोणालाच मान्य नाही. तुम्हाला जर GR काढता आला तर कायमस्वरूपी 11 महिन्याचा कंत्राटी GR, शासकीय GR काढा. कारण 11 महिन्याचा कंत्राटी शासकीय GR हा एक आशावाद आहे तरुणासाठी नोकरीसाठी. ते कंत्राटी असो का कायमस्वरूपी असो. पण 5 महिन्याचा जो GR जो काढला त्यांनी, हे काढला वाढवतो, ते अक्षरशः धुळफेक आहे आणि ती आम्हाला त्या गोष्टीत आम्हाला फसायचं नाही. आमची मागणी एकच आहे, 11 महिन्याचा कायमस्वरूपी तुम्ही कंत्राटी GR काढा.
काय झालं सापडे, तुम आगे बढ़ो.
पुढच्या काळामध्ये सरकारसोबत समन्वय साधून की सरकारच्या विरोधामध्ये बाजू घेऊन आपण ह्या यशस्वी लढाई करण्याच्या मार्गामध्ये आहात, काय कशा पद्धतीनं रूपरेषा राहील पुढची?
आम्ही दोन्ही बाजू पडताळून राहिलो. आम्ही सरकारच्या विरोधात पण भूमिका घ्यायची मानसिकता आहे आणि सरकारशी करूनही आम्ही मानसिकता आमची तयार झाली आहे. कारण गेल्या 6 महिन्यामध्ये या महाराष्ट्रातले 1,43,000 जे तरुण पोरं प्रशिक्षणार्थी लागले होते, निवडणुकीच्या काळाच्या आधी जेव्हा हे लागले तर या तरुणामुळे हे सरकार निवडून आलं, लक्षात घ्या. कारण यांनी ज्या ज्या आस्थापनेमध्ये काम केलं त्यांनी त्या ठिकाणी पारदर्शकता जपली, शासन गतिमान करण्याचं काम केलं आणि शासन गतिमान झाल्यामुळं गावागावातल्या लोकांचे कामं झाले. म्हणजे एखादा कर्मचारी एखादा युवा प्रशिक्षण समजा सपोज उदाहरणार्थ ग्रामपंचायत कार्यात लागला, जिल्हा परिषद शिक्षण लागला, जिल्हा परिषद शाळेत लागला, त्या ते प्रशासन विद्यार्थ्यांना शिक्षकाची सोय झाली, ग्रामपंचायतमध्ये कर्मचाऱ्याची सोय झाली. म्हणजे ते शासन गतिमान करण्याचं काम या तरुण पोरांनी केलेलं आहे. त्यामुळे शासनाचे पोषक असं वातावरण त्या लोकांनी निर्माण केलं आणि या तरुण पोरामुळं हे सरकार सत्तेवर आलं. हे मला सांगायचं आहे. तसं सरकारमध्ये ना लाडक्या बहिणीमुळे निवडून आलं, ते लाडक्या भावामुळे त्यामुळे शासनाच्या सोबतही काम करायचं आहे, शासनाची सोबत घेऊन आम्हाला हा प्रश्न मार्गी लावायचा आहे. आणि जर शासन जर ऐकत नसेल तर रस्त्यावर उतरायची भूमिका आमची आहे.
साहेब, आता जिल्हा परिषदेमध्ये विद्यार्थ्यांना नियुक्त करू नका अशा प्रकारच्या सुद्धा सूचना येत आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
काय म्हटलं?
जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जॉईन करून घेऊ नका, 5 महिन्याचा वाढलेला कार्यकाळ असं ते सांगत आहेत. हा प्रशिक्षणार्थींवर अन्याय आहे, या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही नाही, आमची भूमिका एवढीच आहे की या ज्या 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 हे जे 1,43,000 पोरं ज्या ज्या आस्थापनेवर काम करत होते आता 6 महिन्यामध्ये, त्याच आस्थापनेमध्ये हे 1,43,000 पोरं लागले पाहिजे. आणि ते आम्ही पदरी पाडून आमचं ते म्हणणंच तेवढं आहे. म्हणजे आता हे 5 महिन्याचं काढलं आणि यांना काढा आणि त्यांना काढा, कोण सांगितलंय, कोणाला अधिकार आहे करायचे? म्हणजे काही मनमानी बोला ते आम्ही त्या गोष्टीला मान्य करणार नाही. शासन दरबारी जर विषय झाला तर ज्या ज्या आस्थापनेवर 1,43,000 पोरं होते त्याच आस्थापनेवर ते लागले पाहिजे. कारण त्याचं कारण असं आहे की 6 महिन्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. जर त्यांना जर आस्थापना जर दुसरी बदलून दिली तर परत त्याला 2 महिन्याला शिकायला वेळ लागेल. तर म्हणून आमचं म्हणणं आहे की ज्या ज्या आस्थापनेमध्ये हे मुलं लागलेले आहे त्याच आस्थापनेमध्ये ते कायमस्वरूपी लागले पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे.
बरोबर.
सर, मी आता आपण कायद्याचे अभ्यासक आहात, प्रशासनाच्या कामकाजाचे जाणकार आहात. मला प्रश्न विचारायचा आहे की जर आपण अशा पद्धतीने थेट प्रशिक्षणातून विद्यार्थी, तर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही का?
हा. नाही नाही नाही, हे बघा, ही जी तरुणाई आहे ही बेरोजगार तरुणाई आहे. हे कुटुंबाचे आधार आहे. यांच्या भरोशावर यांचे मायबाप आहे, यांच्या भरोशावर यांचा परिवार आहे. आरोग्याचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे, कौटुंबिक विषय आहे, सामाजिक विषय आहे, लग्न कार्य, धार्मिक कार्य, प्रत्येक विषय आहे. आणि या लोकांना म्हणजे कधी कधी या पोरांजवळ तिकिटाला अमरावतीला यायचं तर 50 रुपये नसतात, तेव्हा तो जेव्हा त्याच्या आई बाबा जातो, बाबा म्हणते माझ्याकडे पैसे नाही. शेवटी त्याची आई बिचारी संचयितले 50 रुपये काढून त्या पोराला अशी अवस्था आहे. पण माझं असं म्हणणं, यांचं म्हणणं कसं आहे की यांना फक्त यांची संध्याकाळी चूल पेटली पाहिजे. यांच्या संध्याकाळी हे काय परमनंट नोकरी थोडी लागणार आहे की, पण यांची परमनंटली कायमस्वरूपी जर रोजगार तुम्ही दिला, त्याला 20,000 25,000 रुपये जर त्यांना मानधन दिलं तर ही बेरोजगारी जी आहे ही कमी होईल आणि त्या तरुण लोकांमध्ये आशावाद निर्माण होईल. नाही बा, मी माझ्या 25 हजारामध्ये मी माझा उदरनिर्वाह चालू करेल आणि सर्व गोष्टी होईल, अशी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे निश्चितच तेवढ्या मानधनामध्ये हे लोक खुश आहे. त्यामुळे इतर लोकांना अन्याय होईल असं मला कधी वाटत नाही.
साबळे साहेब, सध्याच्या काळामध्ये प्रशिक्षणार्थींचा, युवकांचा आवाज कोणी व्हायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये प्रकाश साहेबांना का वाटलं विद्यार्थ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवावा?
कारण आम्ही त्या मुवमेंट मधले आहो ना. आम्ही जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये होतो तर आमची अवस्था तशीच होती. आम्ही 12 नापास झालेले विद्यार्थी आहोत. मग अजून परीक्षा दिली, अजून पास झालो, BA केलं, मग पर्सेंट हे बघा. आणि हे प्रश्न आम्ही विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत आलेले लोक आहोत. आम्ही युनिव्हर्सिटीच्या निवडणुका लढले लोक आहोत. विद्यापीठाचे सचिव झालेल्या पदावर असणारे लोक आहोत. त्यामुळे या विद्यार्थ्यांचे, या तरुण मनाचे प्रश्न आम्हाला माहीत आहे. म्हणून असं वाटतं की आपण आता सामाजिक जीवनात वावरत असताना जर आपण तर काही बनू शकलो नाही, आपण तर आपल्याला साधी 11 महिन्याची नोकरी लागली नाही, परंतु या मुलांना या माध्यमातून सरकारने संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचं सोनं झालं पाहिजे म्हणून त्यांच्या मागं पाठबळ उभं करावं, हीच त्यामागची प्रामाणिक भूमिका आहे.
साहेब, खरं पाहिलं तर अमरावतीनं या संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. मग त्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख असू द्यात, संत गाडगेबाबा असू द्यात, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी बाबा असू द्यात, गुलाब बाबा महाराज असतील, आपलंही योगदान खूप मोठं असणार आहे या लढ्यामध्ये.
हो.
हॅलो.
आपलं सुद्धा योगदान अतिशय मोठं असणार आहे या लढ्यामध्ये प्रशिक्षणार्थींच्या. आपले मानावे तेवढे आभार आणि करावे तेवढे कौतुक कमी आहे.
हा, फुल नाही फुल नाही फुलाची पाकळी आमचा सहभाग राहणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करू आणि पण आम्ही एकदम म्हणजे दादागिरी नाही, ठोकशाही नाही, अतिशय संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने यांच्या पाठीशी उभं करू. कारण यांना चुकीचा मार्ग आम्हाला दाखवायचा नाही, यांना आम्हाला मोठं आंदोलन करू द्यायचं नाही, यांच्या पाठीवर आम्हाला लाठ्या पडू द्यायच्या नाही. लाठ्या आम्ही पाडून घेऊन या पोरांच्या नाही. समजा एखाद्या बेरोजगार पोरांच्या लाठी पडली, कायद्याचा भंग झाला तर यांना फळ भोगावं लागतील. ते आम्हाला तसं करायचं. लोकशाही मार्गाने, संवैधानिक मार्गाने आमच्या महिला भगिनी असो, तरुण मुलं असो, यांच्या पाठीशी उभं राहायचं, एक त्यांचा मोठा भाऊ म्हणून एक भूमिका बजवायची, ही त्यांची भूमिका आहे.
साहेब, आम्हाला खात्री आहे आणि विश्वास आहे, हा लढा आपल्या नेतृत्वामध्ये निश्चित यशस्वी होईल.
ठीक आहे, धन्यवाद.
सर, खूप खूप धन्यवाद.
नक्की आम्ही प्रयत्न, मनापासून आभार, धन्यवाद.
मला साबळे सर एक विनंती करावीशी वाटते की तुम्हाला सायंकाळच्या वेळेला ज्या वेळेला वेळ असेल त्यावेळेला आपण लाईव्ह सुद्धा घेण्याचा प्रयत्न करूयात.
हा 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 ठीक आहे, नक्की नक्की.
आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूयात सायंकाळी.
हो, नक्की नक्की नक्की, ठीक. Thank you, हो, धन्यवाद.
काही प्रशिक्षणार्थींना काही
महेश दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं.
बोला सर, बोला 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 सर.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्याशी लाईव्ह जोडले त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काय वाटते एकंदरीत आपली भूमिका व्यक्त करा.
चला, घ्या, टाइम झाला.
महेश, इथं प्रेस कॉन्फरन्स आहे चालू सुरू. मी थोड्या वेळात बोलतो. प्रेसवाले आलेले आहेत.
चला.
बोला ताई.
आज दिनांक 21/3.
काही
.